नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा कृषी मित्र. आज दिनांक सतरा सहा दोन हजार पंचवीस. तर बघूया आज कांद्याचा लाईव्ह बाजारभाव. समिती संगमनेर उन्हाळ कांदा आवक चार हजार नऊशे पासष्ट क्विंटल, किमान दर दोनशे, कमाल दर एकवीसशे एक्कावन्न रुपये, सर्वसाधारण दर अकराशे पंच्याहत्तर रुपये. बाजार समिती नाशिक उन्हाळ कांदा आवक तीन हजार सातशे पंचावन्न क्विंटल, किमान दर दोनशे पंच्याहत्तर रुपये, कमाल दर अठराशे रुपये, सर्वसाधारण दर बाराशे रुपये क्विंटल. बाजार समिती जुन्नर आळेफाटा आवक सहा हजार पाचशे एकवीस क्विंटल, किमान दर हजार, कमाल दर एकवीसशे दहा रुपये, सर्वसाधारण दर सतराशे पन्नास रुपये. बाजार समिती पिंपळगाव बसवंत आवक चोवीस हजार क्विंटल, किमान दर चारशे, कमाल दर पंचवीसशे तेरा रुपये, सर्वसाधारण दर सोळाशे पन्नास रुपये. बाजार समिती राहता आवक सात हजार तीनशे एकोणावीस क्विंटल, किमान दर पाचशे, कमाल दर एकवीसशे, सर्वसाधारण दर चौदाशे पन्नास रुपये क्विंटल. बाजार समिती अंदरसूल उन्हाळ कांदा आवक पस्तीसशे क्विंटल, किमान दर दोनशे, कमाल दर पंधराशे एकोणतीस रुपये, सर्वसाधारण दर बाराशे पन्नास रुपये. बाजार समिती मनमाड उन्हा उन्हाळ कांदा आवक दोन हजार क्विंटल, किमान दर तीनशे, कमाल दर अठराशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर पंधराशे रुपये क्विंटल.